प्रॉब्लेम असते आणि ज्यांच्या घरी वॉशिंग मशीन नसते ते पण धुतात, पण जशी उन्हात वाळतात तसे वाळत नाही, फॅन खाली टाकावं लागतात. त्यासाठी आज रविवार आहे आणि शाळेचे
हाय हॅलो, मी ऐश्वर्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा आणि चांगला जावो. तर आज माझी सकाळी चालू आहे इथं भगर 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 झालेली आहे. नाश्त्यासाठी भगर केली होती आणि म्हटलं चला स्वयंपाकाची पण तयारी सोबतच करून घेते, कारण आज स्वयंपाक सगळ्यात पहिले केला, त्याच्यानंतर मग भांडे वगैरे घासायची होती मला. म्हटलं हे पण भांडे वगैरे पडून जातात स्वयंपाकाचे, आपण स्वयंपाक केलेला. काल रक्षाबंधन झाली त्यामुळे सर्वांची घाई गडबडच होती. आता काल पाऊस पण होता, त्यामुळे काही कामं वगैरे झाली नाहीत. आता रातचा स्वयंपाक काही उरला नाही, तर मग सकाळी लवकर मी स्वयंपाकाला लागली. इथं एकीकडं भगर केली आणि इथं मी गोबीची भाजी केली. तर त्यासाठी मग थोडंसं टमाटर घेतलं, जिरं मोहरी वगैरे टाकून घेतली, थोडीशी चटणी साधीच केली, रश्श्याची करायची होती मला, कारण सुकं सुकं खावं वाटत नाही, त्यासाठी थोडीशी पातळच केली. तर थोडीशी हळद, चटणी, मीठ, थोडीशी कोथिंबीर वगैरे सगळी घालून घेतली आणि मग त्यानंतर गोबी वगैरे ॲड करून घेतली आणि थोडासा एव्हरेस्ट मसाला टाकला ना, एकदम छान होती भाजी या तयार तयार एकदम छान होती. आता त्याच्यानंतर पोळ्या वगैरे करायच्या होत्या, तर म्हटलं भाजी एकदा फोडणी दिली तर बारीक गॅसवर शिजत राहते, नंतर कणिक वगैरे मळून घेते, भात वगैरे काय टाकायचा नव्हता मला. आता इथं छानपैकी भगर पण माझी झालेली आहे, मुलांना पण देते म्हटलं खायला, कारण थोडीशीच होती भगर. म्हटलं चला आता जराशीच होती तर काय करावं, म्हणजे एका साईडला मग बारीक गॅसवर ते पण होते हे पण होते आणि नाश्ता पण लगेच तयार होतो. आणि थोडंसं पाणी वगैरे टाकून मी अशी रश्श्याचीच केली तरी आपली भगर पण छान तयार झालेली आहे. अशी सगळी ताटात काढून घेतली, थोडीशीच होती म्हणून करून टाकली. छान आलू वगैरे टाकली आणि सांबार वगैरे, टमाटर जे नाही आपण उपासाला टाकत नाही ना ते पण टाकलं, कारण उपास वगैरे नव्हता, नाश्ताच करायचा होता. एकदम छान झाली होती आणि आवडते पण सर्वांना. चला तर मग नाश्ता करून घेतो आम्ही, भेटू तुम्हाला.
स्वयंपाक वगैरे सगळं झालेला आहे. सगळ्यात पहिले नाश्ता वगैरे दिला होता, भगर वगैरे केली होती, मी तुम्हाला दाखवली. आता काल रक्षाबंधनमुळे सगळ्यांनी कपडे वगैरे हे थोडेसे कमीच धुतले असेल आणि पाऊस पण आला होता. पाऊस जेव्हा ज्या दिवशी पाऊस आला त्या दिवशी आपण कपडे कमीच काढतो, कारण वाळवायची प्रॉब्लेम असते आणि ज्यांच्या घरी वॉशिंग मशीन नसते ते पण धुतात, पण जशी उन्हात वाळतात तसे वाळत नाही, फॅन खाली टाकावं लागतात. त्यासाठी आज रविवार आहे आणि शाळेचे कपडे आपले रोजचे कपडे तर असतातच, पण शाळेचे कपडे एक्स्ट्राचे पडतात. आता ऊन आलं आणि त्यासोबत आमचा नळ पण आला, हे छान झालं. आता मी सगळे शाळेचे कपडे वगैरे काढून घेते म्हटलं आणि मग धुवून टाकते, कारण ऊन आलेलं आहे, छान वाळतात. असे एक्स्ट्राचे कामं संडेच्या दिवशी जर ऊन आलं, नळ आला तर हे छान आहे. पण
आता सर्वजणी आपापल्या माहेरीला गेल्या असेल तर एक दोन दिवस काही येत नाही. आता मुलांचे काही लहान लेकराचे जे एक्झाम आहेत ते होऊन गेलेले आहेत, थोडे मोठ्या लेकरांचे आता बाकी आहेत. माझ्या मुलीची होत आहे 18 तारखेपासून एक्झाम, तर म्हटलं चला आता कोणी कोणी 2-3 दिवसानंतर माहेराहून येते. माझे कपडे वगैरे राहिले होते, आता उद्यापासून लेकराची शाळा डेली सुरू, कारण शुक्रवारी पण मी त्यांना पाठवलं नाही, त्या दिवशी खूप पाऊस होता आणि शनिवारची तर सुट्टीच होती रक्षाबंधनमुळे.
तर चला म्हटलं जास्त दिवस काय घातलेले कपडे नाहीत, चला म्हणलं स्कर्ट वगैरे सगळं धुवून टाकते, कारण वास तर येतोच कपड्याचा घामाचा, कारण एखाद्या वेळेस ऊन असते त्यावेळेस घामाचा वास येतो कपड्यातून. आता स्कर्ट वगैरे ऊन हे तर वाळून जातात, म्हणून सगळेच धुवायला काढले मी. आणि सॉक्स तर म्हणजे शाळेतून आल्यानंतर धुवाच लागतात, कारण त्याचा जास्तच वास येतो. म्हटलं चला सगळे कपडे वगैरे मी इथं काढून घेते मुलींचे शाळेचे, आणि आता भिजू घालते आणि मग त्यांना वेण्या घालून देते.
हे कालचे कपडे आहेत ना, कालचे पण राहिलेले, काल मी नव्हते धुतले कारण पाऊस होता, तुम्हाला सांगितलं पाऊसमुळे कपडे वगैरे काही धुतले नाही. आणि शाळेचे कपडे राहिले तर हे मेन राहतात, हे रबडं पण त्यांना धुवा लागतात, कारण रोज रोज नाही का चेंज करत नाही, 2-3 दिवस झाले की चेंज करतात. आणि जेव्हा शाळेचे कपडे असले, जेव्हा हाऊस ड्रेस असला म्हणजे बुधवारी दुसरा ड्रेस असतो, 2 ड्रेस, त्यासाठी त्यामुळे मग असे 2
शाळेचे कपडे वगैरे एका वेगळ्याच बकेटीत टाकायचे, म्हणजे शर्ट वगैरे राहतात ना त्यांना कलर लागतो. एखाद्या वेळेस आपण एक वेगळा कपडा वगैरे टाकत असतो ना, जेव्हा आपल्याला माहीत नसतो नवीन वगैरे कपडा, तर त्याचा कलर वगैरे जाते. त्यासाठी मग शाळेचे कपडे ना शक्यतो वेगळेच टाकायचे. मी पण तशीच करते, वेगळे टाकते.
हे काही भिजू घातला नाही, कारण की एकत्र टाकला म्हणलं तर कलर जाऊ शकते ह्याचा. आता शाळेचे वगैरे कपडे मी भिजू घातलेत आणि ते पण वेगळेच घातलेत, कारण शाळेच्या कपड्याला नाही का कलर वगैरे लागू शकते. अगर कोणत्या कपड्याचा कलर वगैरे जात असला ना तर कलर वगैरे जाते.
आरण्या सरक.
त्यासाठी मग हे म्हटलं लास्टला धुते, कारण काय रक्षाबंधन होईपर्यंतच घातला होता है ना, जास्त वेळ नव्हता घातला.
हम्म.
तर म्हणलं लास्टला धुवून टाकते. आता कपडे वगैरे भिजू घातले, एकीची वेणी घालून दिली, आता एकीची घालून देते, थोडी भिजते म्हटलं धुणं, नंतर मग धुणं धुवून टाकते.
हाल नको आरण्यामध्ये.
चला तर मग
आता इथं माझं धुणं वगैरे असं सर्व झालेलं आहे. आता ऊन पण आहे छानपैकी. आता या झाडाचे आहे ना आपने आपच फुलं गळत पडलेत, कारण तोडलेच नाहीत म्हणून. आता मला छान वाटतात मग झाडालाच, म्हणून तोडले नाही, पण म्हटलं जाऊ द्या. आणि आता धुणं वगैरे झाल्याच्या नंतर आता मुलींची अशी इच्छा आहे की मला पिठाचा शिरा करून दे. म्हटलं चला पिठाचा शिरा पण हिला करून देते, कारण ती 2-3 दिवस झाली माझ्या मागे लागली होती, पिठाचा शिरा करून दे करून दे म्हणून. म्हटलं चला आता धुणं वगैरे तर इकडं पिठाचा शिरा करायला सुरुवात केली मी ना. सरत म्हणजे थोडं छोटी वाटीच घेतली पीठ, कारण जास्त जणाला खायचा नव्हता, तिलाच खायचा होता. म्हटलं जास्त एक्स्ट्राचा केला तर वाया पण जाते, त्यासाठी मग जरा असंच घेतलं. असं छान लाल होईपर्यंत सगळं भाजून घेतलं.
पीठ, कारण सर्वात पहिले आपण पीठच भाजून घ्यायचं पिठाचा शिरा करताना. त्यानंतर थोडंसं तूप वगैरे टाकलं, असं छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तूप टाकायचं आहे. पहिले तूप टाकायचं नाही, नाहीतर मग पीठ लवकर भाजलं जात नाही आणि चांगलं पण भाजलं जात नाही, कच्चंच राहते. तर असा छानसा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे तुपाचा गोळा पण त्यात थोडा थोडा करून विगळून जाते, फोडायचा असला तर तुम्ही फोडू शकता. त्यानंतर असा कलर झाल्याच्या नंतर मी इथं चवीपुरती साखर वगैरे घालून घेतली त्यामध्ये. आता पिठाच्या शिऱ्यात नाही का थोडीशी साखर जास्तच पाहिजेत, कारण फिक्का थोडासा चांगला लागत नाही, गोड असला तर शिरा खाल्ल्याने वाटते. त्यासाठी असं थोडीशी अजून साखर थोडी टाकून घेतली मी ना आणि छान हलवून घेतलं. आता माझ्याकडे इथं दूध नव्हतं म्हणून मग मी पाणीच ॲड केलं. दूध वगैरे खतम झालं होतं, तर शक्यतो पिठाच्या शिऱ्यात नाही का दूधच घालत असतात. दुधानं नाही का छान असा वास येतो, फ्लेवर येतो आणि छान दिसतो पण. आणि तसा पण छान जर भाजला आपण एकदम छान आरामात केला ना शिरा पिठाचा तर एकदम छान होतो. तुम्ही पाहू शकता असा एकदम छान झालेला आहे. अशाच पद्धतीने करत असते. आता गाठ्या वगैरे झाल्या असल्या त्यात तर तुम्ही अशा हलक्या हातानं म्हणजे बारीकच गॅस करायचा आणि असं छान पळीनं हलवून घ्यायचा, म्हणजे त्यातल्या गाठ्या वगैरे हळूहळू, आणि गॅस नाही का बारीक करायचा, कारण मग त्यानं गाठ्या लवकर फुटतात आणि पाणी लवकर आटत नाही, म्हणजे गाठ्या फुटतात मग त्यानंतर तो जे पाणी राहते त्यात आरामात शिजतो. तर आता तसं आपण छान भाजूनच घेतलेला होता. तर अशा प्रकारे माझा शिरा इथं झालेला आहे, कलर पण एकदम छान आलेला आहे. चला मग खाऊन वगैरे तुम्हाला साड्या वगैरे पण दाखवायच्या आहेत.
वगैरे सर्व खाणं म्हणजे झाला, खाणं पण झाला, सर्व झाला. तर म्हटलं चला आता हे साड्या मी आणल्यात, म्हणजे ब्लाऊज सोबत जाऊन ते तुम्हाला दाखवते. एकदा साध्याच म्हणजे डेली यूजसाठीच आणल्यात, पण छान आहेत. जवळ येऊन दाखवतो जरासं. एकदम छान अशी नरम आहे,
एकदम छान दिसतात, मोठं नको, असं एकदम छान डिझाईन पण आहे आणि एकदम छान दिसतात, एकदम दिसायला एकदम छान आहे, नरम आहे, डेली यूजसाठी एकदम छान आहे. आणि हे आहे तर
म्हणजे छान याच्यावर प्रिंट पण केलेली आहे, छान एकदम डिझाईन पण आहे आणि फिनिशिंग एकदम आवडली मला, एकदम छान आहे आणि कलर पण एकदम छान आहे याचा, लय मस्त आहे डिझाईन पण. ही एक घेतली आणि यासोबत हा पण दुसरा कलर आहे, हा पण दुसरा कलर आहे त्याचसोबत. आता हे खोलली नाही, म्हणजे तेच पॅटर्न आहे म्हणून खोलली नाही, पण छान आहे. याचा पण एकदम फिनिशिंग वगैरे छान आहे, डिझाईन पण एकदम छान आहे, डिझाईन एकदम छान आहे.
आणि याचा कापड पण एकदम छान आहे, मला तर एकदम स्मूथ वाटला असं, म्हणजे डेली यूजसाठी एकदम पातळ आहे, पटकन धुता पण येते, एकदम छान डिझाईन पण एकदम छान आहे त्याची. आणि ह्याची पण सेमच डिझाईन आहे, म्हणजे एकच पॅटर्नमध्ये आहे दोन, पण कलर थोडेसे मी चेंज घेतलेत,
चेंज केले. छान आहे दोन्ही कलर, म्हणजे दोन्ही कलर वेगळे आहेत पण पॅटर्न एकच आहे. आणि याच्यावरची डिझाईन पण मला आवडली आणि म्हणजे मेन म्हणजे कापड ह्याचं एकदम छान आहे, स्मूथ आहे, डेली यूजसाठी एकदम छान आहे. आणि मी अशाच घालते रोज घरी, पण असं म्हटलं आता शाळा वगैरे जायच्या लागते आपल्याला, कुठं दवाखान्यात वगैरे जायला लागते, त्यासाठी असते. तर मग त्यामध्ये अजून एक हे घेतली, थोडा वेगळा पॅटर्न घेतला आहे. आता माझ्याजवळ सर्वात पहिले साडी होती ही, तर आता लई दिवस झाले तशी नव्हती, म्हणून त्यामध्ये मग हे पण घेतलं. आता ह्याच्यावर असे खड्याचे वर्क आहेत, एकदम छान आहे वर्क, डिझाईन पण एकदम छान आहे ह्याची आणि एकदम प्लेन आहे, नरम आहे, पटकन घालता येते. कुठं पण जायचं असलं तर पटकन घालून आपण जाऊ शकतो. एकदम छान आहे. साड्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर ह्या दोन खूप आवडल्या. बघू आता रक्षाबंधनला कोणी समजा आलं रक्षाबंधन करायचं त्यातली एखादी जाईल साडी, नाहीतर मग नाही आलं तर राहून जाईल माझ्याचकडं साड्या. चला तर मग आता व्हिडिओला इथंच एंड करते मी. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साड्या कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.